नमस्कार मंडळी, आज आपण करतोय साबुदाण्याचे छोटे
छोटे सांडगे.
अर्धी वाटी म्हणजे अर्धा कप शाबू भिजत घातलेले होते, चांगले भिजलेले आहेत रात्री घातल्यामुळे. त्यासाठी लागणार आहे सेंधव मीठ घातले एवढ्या छोट्या चमच्यानं, कारण हे अर्धी वाटीचं आहे माझं म्हणून. आणि अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालणार आहे. मिक्स करायचं आहे हे सर्व. ह्याला जिरे अर्धा चमचा घातला आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असलं तर घाला, चालत नसेल उपवासाला तर घालू नका. तर मी थोडे घातलेले आहेत. सर्व मिक्स करून घेतल्यानंतर कढईमध्ये घालायचं आहे सर्व मिक्सिंग केलेलं साहित्य. त्याच्यानंतर 1 चमचा दही घालायचं आहे. ते पूर्ण शिजवून घ्यायचं आहे दह्यामध्ये. ह्याच्या अगोदर ह्यात सर्व घातलेलं आहे, सेंधव मीठ, चिली फ्लेक्स. चांगलं शिजवायचं आहे असं. ह्याच्यावर 2 मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे. झाकण काढायचं आहे. ते शिजलेलं आहे, ते थोड्या प्रमाणात केले त्यामुळे लगेच शिजलं. आता ह्याचे सांडगे घालायचे आहेत आपण. तेल ग्रीस करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ते सांडगे घालायचे आहेत छोटे छोटे, छोट्या चमच्यानं. असे संपूर्ण घालून घ्यायचे. आपले आता सांडगे शाबूचे तयार आहेत, खूप छान झाले आहेत. आता हे उन्हामध्ये वाळत घालायचे आहेत. 2 दिवस वाळल्यानंतर करकरीत छान सांडगे झालेले आहेत आणि लगेच ते तळायला घेतलेत मी कढईमध्ये तेल घालून. भाकरीबरोबर चपातीबरोबर छान लागतात आणि उपवासाला सुद्धा तुम्ही तसेसुद्धा खाऊ शकता. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी आता हे सांडगे भाकरीबरोबर मिरची तळलेली, मसाला मिरची आणि हे सांडगे आणि कच्च्या टोमॅटोची चटणी खायला तोंडी लावायला घेत आहे.